भाजपा युवा नेते संदीप गावडे यांच्या माध्यमातून बुधवारी सावंतवाडी मतदारसंघात बॅरिस्टर नाथ पै सभागृहात भजनी साहित्य संच वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलित करून करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार राजन तेली, माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे, माजी नगराध्यक्ष संजू परब, मनोज नाईक, अजय गोंदावळे, पंकज पेडणेकर, रवींद्र मडगावकर, महेश धुरी, प्रमोद गावडे, आनंद नेवगी, सुहास गौंडळकर, विनोद सावंत, दादा परब, सागर ढोकरे, सत्यवान बांदेकर आदीसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान बुवा भालचंद्र केळुसकर, वीणा दळवी, मयूर गवळी, जान्हवी राऊळ यांचा विशेष सत्कार पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला.
त्याचबरोबर संगीत विशारद आणि त्याचबरोबर अलंकार पर्यटका पुढचं शिक्षण बुवा आवाज या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडवले आहेत.
यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी मतदारसंघातून आलेले भाविक विठ्ठल नामाच्या जयघोषात न्हावून गेले होते.
एक महिला गायिका म्हणून आपण सन्माननीय वीणा दळवी यांना सन्मानित करतो आणि या सगळ्या ज्येष्ठांसमवेत आपल्याला सन्मान स्वीकारायला ते केले जर उपस्थित असतील तर त्यांनी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यायचं.
संदीप गावडे यांनी घेतलेल्या या समाज उपयोगी कार्यक्रमाचे पालकमंत्र्यांनी तोंड भरून कौतुक केले.
या ठिकाणी जान्हवी रामचंद्र राऊत, जिनं मध्यमापर्यंतचं शिक्षण पूर्ण केलंय संगीतामध्ये आणि सध्या ती पुढचं शिक्षण या सन्मानाला उत्तर देता आपण जोरदार टाळ्यांचा गजर करूया आणि साहेबांच्या माध्यमातून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी असेच उत्तरोत्तर प्रयत्न राहो अशी आपण त्यांच्याकडे सदिच्छा व्यक्त करूया. नक्कीच ती पूर्वी आपण असा आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम असल्यानंतर पांडुरंगाची एक सुंदर मूर्ती साहेबांना भेट स्वरूपात दिली जाते आणि तितक्याच आदरानं आणि तितक्याच भक्तिभावानं साहेब ती मूर्ती स्वीकारतात. त्यानंतर आपण इतरही मान्यवरांचं स्वागत करणार आहोत. विधानसभा अध्यक्ष राजनजी तेली साहेब, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष सन्माननीय संजीव दळवी साहेब, संजीव परब साहेब, त्याचबरोबर मंडळ अध्यक्षांचं देखील या ठिकाणी स्वागत करायचं आहे. कालईवाड भजनी मंडळ सावंतवाडी, कृपया ही प्राथमिक वाटप आपण घेतो याची नोंद घ्या, कारण सुरुवातीला जी मंडळ या ठिकाणी उपस्थित झाली त्या स्वरूपात आपण हे वाटप घेतोय क्रमवारी प्राथमिक स्वरूपात. एकूण 190 भजनी मंडळांना आपण भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीनं आणि संदीप दादांच्या वतीनं या सेवेचा लाभ देणार. पखवाज, तबला जोडी आणि टाळ देऊन आपण मंडळाला सन्मानित करतो. शिवसाम्राज्य प्रतिष्ठान भजे आंबोली, प्रमुख आहेत महादेव गावडे, कुंभपाळवाडी भजन.
सालेवाडा भजनी मंडळ सावंतवाडी, प्रमुख आहेत दत्ताराम सावंत. श्रीदेव कुडाळकर कुळगार प्रासादिक भजन मंडळ कारिवली. आमच्या मान्य आपण सगळे टाळकरी आहोत, पण ज्यावेळी टाळ बसतो आपल्या हातात त्यावेळी आपण हातानेच भजन करतो, त्यामुळे आपल्या हातात सुद्धा टाळा इतकीच ताकद असते. एकदा जोरदार टाळ्यांचा मला सगळ्यांकडनं गजर अपेक्षित आहे. कधीच न थांबणाऱ्या एकदा जोरदार टाळ्या. हाच आवाज ऐकण्यासाठी आतुरलेलो असतो आणि तुमच्या या आवाजानं आमचं प्रत्येकाचं मन तृप्त झालं आहे. याच टाळ्यांच्या गजरात पुन्हा एकदा सादरीकरणाला आम्ही सुरुवात करतोय.
आमचे नेते आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत सर, या विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय राजनजी तेली साहेब, या सावंतवाडी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय संजूजी परब, उपजिल्हाध्यक्ष सन्माननीय मनोजजी नाईक, आंबोली मंडळ भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्रजी मडगावकर, बांदा मंडळाचे अध्यक्ष मोहनजी धुरी. आपण त्या क्लिपमध्ये बघितलं असेल की मोदीजींनी कशा पद्धतीने देशाचा विकास करताना अध्यात्मालाही तेवढं महत्त्व दिलं. कारण की जर प्रगती असेल आणि प्रगतीबरोबर जर संस्कृती किंवा अध्यात्म जपला नाही तर काय होऊ शकतं हे बाजूच्या देशांकडे जर आपण बघितलं तर ते आपल्याला समजतं. आणि त्याच भावनेने समाजामध्ये राजकारण करत असताना समाजकारणाच्या प्रेरणेतून समाजाला एक वेगळ्या पद्धतीचे काम आणि आम्हाला मार्गदर्शन हे सातत्यानं आमचे नेते सन्माननीय चव्हाण साहेब करत असतात. मी चालू केलेला कुठलाही उपक्रम असू दे, मग तो शाळेत मोफत वह्या वाटप करण्याचा 8 वर्ष सातत्याने आपण वह्या वाटप करतोय आणि त्याचा विस्तार करत असतो. तर वह्या वाटपाचा असू दे किंवा ह्या तालुक्यामध्ये सावंतवाडी शहरामध्ये गेल्या वर्षी आम्ही फुटबॉलची एक स्पर्धा सुरू केली भारतीय जनता पार्टी म्हणून. ह्या वर्षी दहीहंडीचा उपक्रम सुरू केला भारतीय जनता पार्टी म्हणून. असे वेगवेगळे उपक्रम असू दे किंवा शिष्यवृत्ती स्पर्धेच्या निमित्ताने काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय. तर हे सर्व एक समाजाला आपली एक बांधिलकी असते आणि त्या माध्यमातनं ह्याही संकल्पनेमध्ये चव्हाण साहेबांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्याचबरोबर ही पूर्णपणे सर्व ग्रामस्तरावरती हे सगळे फॉर्म्स आणि संपूर्णपणे योजना राबवताना भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण तिन्ही तालुक्याचे मंडळ अध्यक्ष, बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख आणि पदाधिकारी ह्यांच्यामुळे हे संपूर्ण गावागावात आम्ही भजन मंडळांपर्यंत पोहोचलो. साहेब, एकूण 472 अर्ज हे प्राप्त झाले आणि त्यातून 190 मंडळांची आम्ही निवड केली. ह्या 190 मंडळांपैकी साहेबांच्या माध्यमातून काही निवडक मंडळांना आता साहित्य प्राप्त होत आहे. आणि मला आशा आहे की भारतीय जनता पार्टीचे जे संघटन आहे, तालुका स्तरावरचं जे कार्यालय आहे, तिथे उद्यापासनं या सर्व मंडळांना जे साहित्य आहे ते उपलब्ध असेल. आम्ही सातत्याने हा पार्टी म्हणून प्रयत्न करत असतो की वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम राबवायचे आणि हे संपूर्ण संघटन हे सोबत असल्यामुळे असे उपक्रम हे चांगल्या पद्धतीने राबवताना आपल्याला दिसतात. मी माझे दोन शब्द संपवतो आणि मला विनंती द्यावी अशी विनंती.
भजनी मंडळाबरोबर एक सुसंवाद साधण्यासाठी संदीप गावडे आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांनी जो एक प्रयत्न केला आहे, 150 ते 200 वेगळ्या वेगळ्या गावातील असणाऱ्या या मंडळांपर्यंत पोहोचणं, संघटनात्मक दृष्ट्या पोहोचणं खरं तर हे काही सोपं काम नाही असं माझ्यासारख्या एका भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणाऱ्या, संघटनात्मक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला वाटतं. आज व्यासपीठावरील सर्व प्रमुख या विधानसभेमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. या सर्वांनी केलेले अथक प्रयत्न आणि त्यामुळेच हे सहजपणे शक्य आहे. खरं तर आपल्याला माहीत आहे की या जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर एक असाच प्रयत्न जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गेल्या वर्षी मी करण्याचा प्रयत्न केला, परंतु जिल्हा परिषदेमध्ये असणारे निधी, एखाद्या उपक्रमासाठी असणारा निधी हा तुटपुंजा निधी. आणि मग मला आठवतं की हजारो भजनी मंडळांनी त्यावेळेचे असणारे सीओ नायर साहेब, मी दोडामार्गमध्ये एका कार्यक्रमाला जात होतो आणि कार्यक्रमाला जात असताना मी माझ्या मनामध्ये एक भाव निर्माण झाला की आपण या सिंधुदुर्गामध्ये अशा काही प्रथा आणि परंपरा सुरू करायला हव्या की ज्या परंपरेमुळे एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असावं. नायर साहेब म्हणाले की सर, करने के लिए कुछ तकलीफ नहीं, परंतु हे कसं काही शक्य होईल? त्यांनी त्यावेळेला तो प्रयत्न केला आणि हजारो हजारो भजन मंडळांनी त्यावेळच्या काळामध्ये नोंदणी केली. ते पुन्हा म्हणाले की सर, आता काय करायचं? मी म्हणालो लॉटरी काढली पाहिजे. आणि त्यावेळेला काही लोकांनाच, मोजक्या लोकांनाच लॉटरीच्या माध्यमातून हे साहित्य भजनी मंडळाला देण्यासाठी त्यावेळेला शक्य झालं. पण मी असं म्हटलं की या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये अशी स्पर्धा झाली पाहिजे. राजकारणाबरोबर समाजकारण हे फार गरजेचं आहे. खोट्या खोट्या गोष्टी अनेक जण सांगतात, परंतु प्रत्यक्षात जर या सगळ्या गोष्टी जर अनुभवायला लागलो तर काय होऊ शकतं?
आणि त्यावेळेला आम्ही या मोजक्या लोकांना ज्यावेळेला या भजनी मंडळांना साहित्य दिलं त्यावेळेला प्रत्येकाला नवीन नवीन संकल्पनेच्या माध्यमातून पुढे जायचं असतं. खरं तर मी संदीप गावडे आणि त्यांच्या बरोबरच्या सर्व सहकाऱ्यांचं कौतुक यासाठी करेन. यावेळेला जिल्हा परिषदेने सुद्धा तो उपक्रम चालू ठेवला, परंतु स्वतःच्या सरकारी योजनेतून उपक्रम करणं हे अतिशय सोपं असतं, परंतु स्वतःच्या खिशातून स्वतःच्या खिशाला एक वेगळ्या पद्धतीने खिशात ज्याला हात घालणं म्हणतात, मनाचा मोठेपणा ज्याला लागतो, मनाचा मोठेपणा दाखवत संदीप सारख्या आणि त्यांच्या बरोबरच्या सहकाऱ्यांनी आज या सावंतवाडी विधानसभेमध्ये हे जे साहित्याचं वाटप करण्याचं ठरवलं, मी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या विचाराला साजेसं असं काम आज त्यांनी चालू केलं, म्हणून मी त्याचं कौतुक करतो. खरं तर भारतीय जनता पार्टी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करते. आदरणीय बाळासाहेबांनी सुद्धा हेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे. बाळासाहेबांनी सुद्धा हेच सांगितलं की राजकारण तेवढंच करा, समाजकारण हे जास्त असलं पाहिजे. राजकारण तेवढंच करा, समाजकारण जास्त असलं पाहिजे. आणि अटलजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीच्या त्या कार्यकर्त्याने सुद्धा हिंदुत्व, हिंदुत्व आणि हिंदुत्वाची साथ ही फार महत्वाची असली पाहिजे हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला. हिंदुत्वाची साथ भारतीय जनता पार्टीने कधीच सोडली नाही. हिंदुत्वाची साथ भारतीय जनता पार्टीने कधीच सोडली नाही, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. तुम्हाला आम्हाला सर्वांना जे आवश्यक आहे, अनेक जण पाहतात, अपॉर्च्युनिस्ट असतात संजू भरत, की जे वेळच्या वेळी पाहून पाहून हिंदुत्व बदलणारे अनेक जण आम्ही पाहिले आहेत. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांसारख्या नेतृत्वामध्ये हिंदुत्व काय असतं हे समजणारे हे व्यासपीठावरील आम्ही सगळे. आणि म्हणून आज व्यासपीठावरती ती क्लिप बघत असताना मनामध्ये लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीचा सावंतवाडी विधानसभेतला कार्यकर्ता किती परिपक्व आहे, की त्याने त्याच्यामधलं काय घेतलं, नरेंद्र मोदीजींचं हिंदुत्व, विकासाचं असणारं राजकारण आणि या समाजकारणाबरोबर काय काय आवश्यक आहे, या सिंधुदुर्गामध्ये कोणत्या गोष्टीला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे, सिंधुदुर्गातल्या पर्यटनाला काय चालण्यासाठी करावं लागेल, इथल्या असणाऱ्या युवकांसाठी खोट्या आश्वासनांची गरज नाही. मी पुन्हा संदीपचं यासाठी कौतुक करेन. पंचायत समितीमध्ये काम करत करत त्याने सुद्धा त्या पंचक्रोशीमधील असणाऱ्या युवकांना तयार करण्याचं काम एकदा कधीतरी पत्रकार बंधूंनो, एकदा कधीतरी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, मूळ कार्यकर्ता कोणत्या कोणत्या पद्धतीने काम करतो हे जरा जाऊन त्या गावागावामध्ये तपासलं पाहिजे. त्या पंचक्रोशीमध्ये भारतीय जनता पार्टी अशीच वाढली नाही किंवा भारतीय जनता पार्टीवरती विश्वास त्या भागातील नागरिकांनी असाच ठेवला नाही. अटलजींच्या नेतृत्वामध्ये अटलजींचा विचार घेऊन एखादा उद्योग तयार करणं सोपं काम नाही. 100 ते 150 त्या भागातील असणाऱ्या नागरिकांना सुद्धा रोज नित्यनेम रोजगाराची संधी प्राप्त करून देणारा हाच तो छोटासा कार्यकर्ता आहे. याच्यासाठी मला समाधान वाटतं. अनेक विषय सांगता येऊ शकतील. राजकारणामध्ये अनेक माणसं असू शकतात. आश्वासनं देणं सोपं आहे, परंतु आश्वासनाची पूर्ती करणं फार कठीण काम असतं, कठीण काम असतं. अनेक गावं आहेत, गेळे असेल, चौकुळ असेल, ही सगळी गावं, ही गावं वंचित आहे अनेक दिवसापासून काही विषयासाठी. या सगळ्यांना न्यायाच्या भूमिका आणि मग त्यासाठी त्या गावासाठी मला काय करता येऊ शकतं हे सगळं करणं आणि त्याच्या पाठीशी एक विचारधारा कायम ठेवणं हे काम भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून आम्ही व्यासपीठावरील सर्वजण करतो. रवींद्र चव्हाण हा कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहणं, कार्यकर्त्याला ताकद देणं आणि कार्यकर्त्याच्या पाठीमागे असणारा प्रत्येक तो व्यक्ती त्याला त्याला त्याच्या पूर्ण क्षमतेने मदत करणं हे काम गेली वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीने केलं. आणि म्हणूनच दोन खासदारांपासून सुरू झालेला हा जो भारतीय जनता पार्टीचा प्रवास आहे ना, हा प्रवास अखंडपणे आपण पाहता पूर्ण देशभरामध्ये जो जो ताकदीने उभा राहिला तो एकमेव कारणासाठी उभा राहिला आणि तो म्हणजे राष्ट्रीयत्व आणि हिंदुत्व याची जोड होती आणि म्हणूनच तो निर्माण झाला. त्यामुळे भारतीय जनता पार्टी कळलं किंवा भारतीय जनता पार्टीचा विचार करणं हे सोपं काम नाहीये. हे समजणं आणि त्याची क्षमता समजणं हेही सोपं काम नाहीये. मला बरंच बोलता येऊ शकतं, बोलायला मी फार बोलतो. एक वैचारिक घडण असणारा कार्यकर्ता असल्यामुळे मला बरंच बोलता येऊ शकतं, परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टीच्या या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी या सावंतवाडी विधानसभेमध्ये पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टीचा विचार हा प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये रुजवला आहे, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये रुजवला आहे. 95 ग्रामपंचायतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा हा राष्ट्रीयत्वाचा विचार जगला आहे, हा हिंदुत्वाचा विचार जगला आहे. आणि म्हणूनच आज एवढ्या मोठ्या संख्येने या सर्वांनी केलेल्या मेहनतीमुळे वेगवेगळ्या विचाराबरोबर जगणारे, वेगवेगळ्या भाषेबद्दल, वेगवेगळ्या समाजामध्ये राहणारे प्रत्येक जण एकत्र काय येतात, कारण राष्ट्रीयत्वाची जोड असणारा हा एकमेव विचार घेऊन भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता चालतोय. मला खात्री आहे आणि मला विश्वास सुद्धा आहे, या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी ही जी एकजूट किंवा ही जी ताकद, संघटनेची असणारी ताकद जी वर्षानुवर्ष तयार केली आहे, या ताकदीवरतीच या लोकसभेमध्ये आदरणीय नारायण राणे साहेब हे सुद्धा खासदार झाले, हेही आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे सोपं काम नाही आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये या 2 वर्षामध्ये ज्या पद्धतीने विकासाच्या कामाला गती देण्याचं काम करण्यात आलं, हा पूर्वीचा काळही आपल्याला माहित आहे. 2-2.5 वर्ष कशा पद्धतीने कामाला खीळ देण्याचं काम हे गेलं सरकार करत होतं.